पट्टा आहे मंठा अंबड पट्टा आहे सर्वात सकाळच्या आणि सुरुवातीला पावसाची शक्यता आहे आहे त्यानंतर सगळ्यात अपडेट देखील या सरी जालन्यामध्ये सुद्धा आहे पैठणला देखील लवकरच सुरुवात करतील उद्याच्या सत्तावीस तारखेचा रिपोर्ट सध्या मी सांगायला सुरुवात केली आणि अठ्ठावीस तारखेचा रिपोर्ट देखील तुम्हाला अवघ्या दोन मिनिटात समजून जाईल तर ता सत्तावीस तारीख ज्या आहे पहाटपासून अहिल्या देवी नगर परिसरामध्ये देखील बहुतांश भागांमध्ये सक्रियपणा आपला दाखवणार आहे सातारा सांगली कोल्हापूर एरिया काही ठिकाणी तर काही ठिकाणी नांदेड पट्ट्यात पालम वगैरे जे काही भाग परभणीचे देखील येत आहेत इकडे देखील वसमत हिंगोली यवतमाळ जिल्हा देखील ह्या पावसाच्या रळावरती पहिल्या सारी दहा वाजेपर्यंत का होणार इथे परिस्थिती सक्रिय होणार नाशिकमध्ये सुद्धा वातावरण हे मोठं बदल उद्या घडून आणणार आहे उद्या पहाटेपाड येवळा देवळा परिसर देखील हलक्या सरींना सुरुवात होईल मित्रांनो सांगलीमध्ये सुद्धा याचा प्रभाव आहे पण जो ज्या ताकतीनं सांगितला जातोय त्या ताकदीनं नाही आहे त्यामुळे द्राक्ष उत्पादकांना फक्त मध्यम पावसावरती हे जे आहे ते धकून जाईल पण मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये मेघगर्जनेचा पाऊस याबद्दल बोलणार आहोत तर सुरुवातीला विषय क्लिअर करून घ्या सत्तावीस तारखेला कुठे कुठे पाऊस आहे एकदा सगळ्या जिल्ह्यांची नावं मी पूर्ण करतो सत्तावीस तारखेचा पाऊस कोणत्या कोणत्या कौन् भागांमध्ये आपला प्रभाव टाकणार आहे तर लक्षात घ्या सत्तावीस तारखेचा जो पाऊस आहे तो अहिल्या देवीनगर परिसरातही बऱ्याच ठिकाणी आपली दमदार हजेरी लावणार आहे संध्याकाळ हा देवी देवीनगर परिसर ज्यामध्ये सारोळा कासार पाथर्डी एरिया संगमनेर परिसर असेल शिर्डी परिसर असेल पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा याच्या दमदार हजेरी आहेत यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल अकोल्यामधनं कमिट आली कमी उत्तर देणार आहे अकोल्याच्या बऱ्याच भागांमध्ये बारीक किंवा मध्यम गाडी पुढू शकतात तर काही ठिकाणी मोठ्या देखील गाडी पुढू शकतात अकोला बुलढाणा जळगाव नंदुरबार जालन्याचा बहुतांश भाग छत्रपती संभाजीनगर वाशिम इकडे अमरावतीपर्यंत मी दोन चार दिवसापासून सातत्याने सांगतोय की असे प्रकार घडतील टक्केवारी तुम्हाला मी कालही सांगितले आजही ती थोडक्यामध्ये सांगणार आहे पण मला सत्तावीस तारखेचा विषय पूर्ण क्लिअर करू द्या फिरून फिरून आपण तो प्रश्न नको रिपीट कन्नड सिल्लोड भोकरदन ज्याप्रभात ह्या तिन्ही तालुक्यांना पाऊस आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरला देखील हा पाऊस आहे पैठण गंगापूर एरियामध्येच देखील पाऊस आहे पावसाची रेलचेल भाग बदलत आहे पण तीव्रता काही काही गावांना जास्त तर काही काही गावांना खूप कमी आहे सटकारा जोरदार येईल पत्रवून पाणी वाहिल काही काही ठिकाणी पेंडवणी होईल अंतर काही ठिकाणी चांदेतून होईल ह्या पासष्ट टक्क्याची कॅपॅसिटीचा हा पाऊस आहे सरळ सरळ हा पावसाळ्यातल्या सारखेवर आहे जसं पावसाळ्यात नाही का आपण म्हणतो आमचा बराचसा भाग सोडलाय त्या पद्धतीची कंडिशन आहे पण पाऊस त्या पद्धतीनं पडणार आहे पुण्यापर्यंत मजला आहे अहिल्यादेवी नगर परिसर घेतलाय बीड जिल्हा देखील आहे जालना सुद्धा उद्या पावसाच्या होती होते संध्याकाळपर्यंत घ्या रडार पूर्ण करेल सकाळी सकाळी सुद्धा एक वातावरण आहे त्यानंतर यवतमाळ जिंतूर पट्टा हिंगोली वसमत कळमनुरी सेनगाव पट्टा सुद्धा याच्यामध्ये आहे वाशिमचे सर्व तालुके आहेत वाशिम व आहेत नांदेडचे देखील सर्व तालुके आहेत नांदेडच्या सकाळच्या पारीच वातावरणामध्ये सुरुवात होईल वातावरणाचा सगळ्यात जास्त प्रभाव लोहा इकडे धर्माबाद ह्या एरियाकडे जास्त प्रमाणात आहे त्यानंतर वर्ध्यामध्ये देखील याच्या सर्व सुरुवात होणार आहे अकोला अमरावतीला नऊ आणि साडेनऊच्या पेढला संध्याकाळपर्यंत मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये काही बहुतांश भागांमध्ये आगमन हा चांगल्या पद्धतीने करणार आहे त्यामुळे धाक जो आहे सर्वाधिक जास्त तो धाक म्हणजे या भागातील शेतकऱ्यांना आहे त्या भागांची माहिती अकोला तालुका शहर परिसर अकोट परिसर इथे गारपिटीचा रडार हा जवळपास पंचवीस टक्क्याच्याही पार जाण्याची शक्यता डार आहे कारण सुद्धा तसंच आहे डब्ल्यू डीचे वाऱ्यापेक्षाही जास्त प्रमाणात जे वारे आहेत ते बंगालच्या उपसागरातनं सकाळपासून गारवा घेऊन आलेले वारे जे आहेत याचा परवा आपण मराठवाड्यामज पाहिलाय तर याची कंडिशन देखील अकोला अमरावती जिल्ह्याला भोवणार आहे त्यामुळे नंदुरबारचं देखील संकट किती प्रमाणात टळू शकतं हे देखील आपण बघूयात ज्या मॉडेलच्या आधारित जे, जे नंदुरबारचं संकट सांगितलं जातं हे किती टक्के टाळणार आहे ते देखील पाहूयात पण सत्तावीस तारखेचा आपण सर्व जिल्ह्यांचा पूर्ण करूयात नागपूर जिल्ह्यामध्ये देखील कंडिशन आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडा कमी अधिक प्रमाणात आहे नंदुरबार देखील सत्तावीस तारखेला कमी अधिक प्रमाणात आहे त्यामुळे नंदुरबार आणि भंडाऱ्याची कंडिशन नॉर्मल आहे नाशिकची कंडिशन सत्तावीस तारखेला नॉर्मल इकडे पूर्व साइडला हलका ते मध्यम पाऊस किंवा काही काही ठिकाणी फटकारी चांगलेही पडतील पण अहिल्या नगर परिसर छत्रपती संभाजीनगर जालना परभणी हिंगोली वाशिम जिल्ह्यात चांगल्या पावसाचा आढळते आहे त्यानंतर जळगाव बुलढाणा अकोला अमरावती बुलढाणा एक नंबरला आहे बुलढाण्याचा जवळपास पॉईंट बुलढाणा शेवगाव आणि अकोला वाशिम हे पट्टे आहेत ते एक नंबरच्या पॉईंटवर देतात येतात इथे पाऊस मात्र भयंकर होऊ शकतो कागांमध्ये सर्व दूर नाहीये तर आता हा विषय आपण बघूयात दिनांक अठ्ठावीस तारखेचा अठ्ठावीस तारखेचा विषय पूर्ण क्लिअर करून घेतो अठ्ठावीस तारखेला दुसऱ्या दिवशी सत्तावीस तारखेच्या दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला वातावरण हे पुन्हा मराठवाड्यासाठी पोषक ठरणार आहे मराठवाड्यामध्ये पुन्हा रडार बनणार आहे ह्या रडाराचा जो प्रादुर्भाव आहे तो डब्ल्यू डी टू एक्स मध्ये बनणार आहे म्हणजे मल्टिपल होत चालणार आहे कोणत्या कोणत्या भागात मल्टिपल होईल कोणत्या कोणत्या भागांचा धाक ह्या अठ्ठावीस तारखेला कमी होईल तर बघा कोकण किनारपट्टी जो एरिया आहे इथे गारपिटीचा रडा जो आहे तो अठ्ठावीस तारखेला नाही आहे इथे यांना गुड न्यूज आहे नाशिक क्षेत्राचा धाक पंधरा टक्के आपण मालेगाव साईड सांगित होते आणि पाच टक्के हे नाशिक शहर परिसर इकडे जो काही अहिल्यादेवी नगर परिसराचा भाग होता यांना पाच टक्क्यापेक्षा अंश कंडिशन ही कमी होते त्यामुळे धाक बरासा कमी नंदूर बारेचा देखील धाक बरासा कमी आहे पण टक्केवारी सेम आहे पंधरा टक्के ही मॉडेलनुसार व्यक्त होते ठीक आहे तर अठ्ठावीस तारखेचा पाऊस धाराशिवला देखील आहे छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना हा अठ्ठावीस तारखेचा पुन्हा पाऊस येतोय बुलढाणा जिल्हा दुसऱ्या दिवशी सुद्धा सत्तावीसला आहे पाऊस दुसऱ्या दिवशी देखील पाऊस आहे गारपीटीची भीती यांना दोन दिवस सारखी आहे गारपीट फक्त एकच दिवस होईल कोणत्याही पण गारपीटच्या रडार हा मॉडेलनुसार व्यक्त होतोय गाव मात्र गारपीटच्या रडाचं मॉडेल दाखवत नसतं आणि त्याची शाश्वती देखील नसते तर दुसऱ्या दिवशीचा अठ्ठावीस तारखेचा सा म्हणजे शनिवारचा पाऊस देखील त्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये होण्याची शक्यता आहे मी पहिलेही सांगितले की अकोला वाणी बुलढाणा हा एक नंबरला आहे राजकारण तडका न्यूज तुम्हालाही दोन मिनिटात मी रिपोर्ट देईल थोडं दमधा अकोला बुलढाणा शेगाव पट्टा या दोन्ही तिन्ही जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या दिवशीचा देखील पाऊस आहे आणि आता अठ्ठावीस तारखेला आपण सर्व जिल्ह्यांमध्ये काय कंडिशन आहे ते देखील बघूयात नागपूरला भाग बदलत पंचवीस ते चाळीस टक्के कॅपॅसिटीचा पाऊस थावणे परिसर उत्तर भाग कटोल परिसर उत्तर भाग पूर्व भागात देखील आणि दक्षिण भागात देखील मध्यम मध्यम स्वरूपाचा तर उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल अकोला अमरावतीचा मात्र वाऱ्यामुळं नुसकान होईल कंडिशन अशी उद्याची आहे आणि परवाची आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणाही हालतमध्ये कमीत कमी उद्या तरी पाणी देऊ नका ज्यांनी द्यायचे राहिले असतील त्यांना मी मागील पाच सहा दिवसापासून सातत्याने थांबवले की या वार ह्या पाण्याने आणि त्या पाणी थांबेल बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी देखील थांबवलेले त्यामुळे या देखील भागातल्या शेतकऱ्यांनी या काम थांबलेलं बरं आहे तर आता एका सुरळीतपणे आपण सर्व जिल्हे क्लिअर करूयात अठ्ठावीस तारखेचा विषय हा सत्तावीस तारखेचा विषय तुम्ही समजून घेतलाय अठ्ठावीस तारखेचा विषय धाराशिव पट्टा पाऊस आहे मध्यम ते हलका कोकण किनारपट्टीला धोका नाही हलक्या ते बारीक शरीरातील नाशिकच्या सुद्धा जवळपास साठ टक्के भागांना मोठी नाही तीस टक्के भागामध्ये आहे तो पूर्व पश्चिम दक्षिण या दोन्ही भाग येतोय नंदुरबारला आणि शहादेला जेवढा धोका सांगितलाय तेवढा मोठा धोका नाही आहे जळगाव पासून जळगावपासून बुलढाण्यापर्यंत बुलढाण्यापासून अकोल्यापर्यंत वाशिम पर्यंत आणि अमरावतीपर्यंत मोठा धोका आहे आणि त्यानंतर जालना छत्रपती संभाजीनगरला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मोठा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत टक्केवारी मात्र पस्तीस टक्के आहे आणि बाकीच्या टक्केवारीनुसार जवळपास बाकीच्या उरलेल्या टक्केवारीमध्ये फक्त पात्रावर पाणी वगळत याच्यामध्ये एवढी कंडिशन आहे मी गारपिटीचे सगळे प्रश्न घेणार आहेत थोडी काळजी करू नका बुलढाण्यातल्या सर्व तालुक्यांना हा पाऊस मोठा होणार आहे यामध्ये पंचवीस ते चाळीस टक्के भाग हा सोडून दिला जाईल फक्त ते पेंडवालता ह्या बाकीच्या सोडलेल्या भागामध्ये जाईल बाकीच्या भागांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस भागांमध्ये बराचसा चांदी मुंबईपर्यंत काही काही भागांमध्ये हा चांगला पाऊस होणार आहे त्यामुळे विशेष करून नांदेडचा पूर्ण विषय क्लिअर करतो नांदेडला वातावरण खूप बनेल पण धरसोड जसं पावसाला धरसोड करते आहे तसंच कारण की रडार इथे असा आहे हा एक स्थिर रडार बनणारा नाही आहे हा पलता रडार आहे आणि जो स्थिर रडारा जो आहे तो रडार बनले अकोला अमरावती वाशिम या एरियामध्ये आता बोलतोय तुमच्या कमेंटकडे पण हे हे वातावरण किती दिवस आहे गायपीठचं टेन्शन किती दिवस राहील हा विषय पूर्ण केल्यानंतर तुमच्या कमेंट घेऊन टाकेल आणि नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून मी एक दिलासा देखील प्रयत्न करणार आहे तर आता बघा दिनांक दोन तारखेला दोन तारखेपासून राज्यामध्ये थंडीची जी पुन्हा जी थंडीची कमी झाली होती ही थंडी पुन्हा पुरव्रत होणार आहे त्यामुळे थंडीपासून मागील आठवड्यापासून थंडी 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 जी थंडी कमी झाली जवळपास पाच सहा दिवसापासून ही कमी झालेली आहे ह्या थंडीची जी घट झाली होती ती घट पूर्ण भरून निघणार आहे गहू उत्पादकांना हरभरा उत्पादकांना एक सात आठ दिवस चांगल्या पद्धतीची थंडी राहणार आहे त्यामुळे थंडीपासून जे थंडीच्या अभावी जे पिकं म्हणजे नुकसान झाले या दोन चार दिवसामध्ये ते नुकसान भरून प्रचंड प्रमाणात थंडी आहे त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा राहील जवळपास एक जानेवारीहून ते आठ जानेवारीपर्यंत मधल्या काळामध्ये पावसाची भीती नाही आहे पण पुन्हा ज्या संक्रांतीच्या पिढेला वातावरण पुन्हा हे घाण घालायला येतं आहे मी पहिलाही हा विषय होता की राज्यामध्ये संक्रांतीचा पिढा आहे पंचवीस जानेवारी सुद्धा आहे चौदा फेब्रुवारी सुद्धा पुढच्या महिन्यातली सांगितलेले ह्याच्यात तुम्हाला तारखा सांगितल्या जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी हा विषय मागच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे मित्रांनो जास्त वेळ घेत नाही तुमच्या कमेंट कळवतोय कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट ह्या मगापासून चालू आहे रे सर जय शिवराय नाशिक मालेगाव बाजू पाऊस गारपीट आहे का कांदे लागवड आहे तर मित्रांनो सगळ्यांचं हेच टेन्शन आहे गारपीटच्या संदर्भामध्ये गारपीटच्या बाबतीत मालेगाव पट्टा भिवू नका बारीक ज्वारीवाणी एवढ्या पडल्या तर पडल्या हरभऱ्यासारख्या पडल्या तर पडल्या मोठी कंडिशन तुमच्याकडे नाहीये भीती जी आहे ते अकोला अमरावती वाशिम एरिया बुलढाणा एरिया जालन्याचा आणि छत्रपती संभाजीनगरचा भाग याच्यामध्ये येतोय वर्धा जिल्ह्यामध्ये गारपीटची शक्यता आहे बारीक हारबारेवाणी गारी पडतील मोठी कंडिशन नाहीये पण मित्रांनो ढगांच्या ढगांना चॅलेंज करू शकत नाही अल्ट्रासिरियस तुमच्याही भागात येते जवळपास पाच ते दहा एकर मध्ये मोठी कंडिशन आहे त्या व्यतिरिक्त संबंध विदर्भाला घाबरायचं काम नाही तुम्ही सुद्धा या दोन दिवसामध्ये पाहू शकता बीडमध्ये गारपीटीचा लढा बनलेला नाही मित्रांगे बीडच्या बाबतीत घाबरू नका राजकारण न्यूज चॅनल तर का तर घाबरू नका निलंगा परिसरात मोठी कंडिशन आहे मी त्यामध्ये हलका पाऊस होईल देखील उद्याच पाऊस येतोय हनुमान गणपत सर काळजी करू नका सगळ्यांना लाईव्ह शेअर करून टाका लाईव्ह ची ज्यांना ज्यांना प्रश्नाचं उत्तर मिळालं त्यांनी लाईव्ह शेअर करा ज्यांना माहिती मिळाली त्यांनी देखील शेअर करा पण लाईव्ह सगळ्यांना शेअर करत चला अंबाजोगाई तालुक्यात उद्या पहाटच्या वेळेला दादा पाऊस सुरु होणार आहे सांगली कवटेमाळा देखील उद्या पहाट पासून हलक्या सगळींना सुरुवात होईल सांगलीचा पाऊस अस्थिर आहे उत्तर भागात मात्र बरा राहील आपल्याकडे भगवान पाचपुळेसर आहेत आंबडलाच देखील पाऊस आहे आंबोडा देखील काही भागांमध्ये मोठा चान्सेस आहेत उद्यापासून पावसाचा सुरुवात होते काही ठिकाणी सकाळी थी, काही ठिकाणी संध्याकाळी वेळेस पाऊस होईल जांभोळी भागात जालना शिवा सर आहे जांभोळी परिसरामध्ये ह्या वर्षी मात्र दुष्काळ जमा आहे बघा संबंध महाराष्ट्रामध्ये पाऊस खूप चांगला झालाय पण जांभोळी एक असं गाव आहे इथे पाऊस बरोबर झाला नाहीये या भागामध्ये उद्याचा पाऊस पेंडवणी होण्याचे चान्सेस आहेत दोन दिवस इकडे मध्यम ते हलका पाऊस होईल तर काही ठिकाणी थोडी नुकसान करणारी देखील कंडिशन या भागामध्ये आहे पुणे पश्चिम भागामध्ये उद्याच पाऊस येतो मित्रा मी नाव घेणार नाही कमेंट डायरेक्ट वाचायला सुरुवात करतोय तर भोकरदनला देखील उद्या पाऊस आहे राजूर गणपती एरिया ये येवला देखील नाशिकचा येवला भाग देखील उद्या सकाळी वातावरण सक्रिय होईल पाऊस मात्र सत्तावीस अठ्ठावीसच्याच तारखेला रात्री रात्री असणार आहे तर कमेंट घेण्यामध्ये खूप कमेंट वाढत आहेत त्यामुळे कमेंटचं चक्रीवादळ आहे का चक्रीवादळ नाही मित्र हे डब्ल्यू डीची कंडिशन आहे राजपूत सर परभणीला उद्या हिंगोली परभणी उद्याच पहाटपासून सुरुवात होते आहे मधल्या काळामध्ये अजून पाऊस होत राहील गारवादी क्लेच्यामध्ये आहे पाऊस दोन दिवसामध्ये पूर्ण क्षमतेने पडेल फक्त जे मित्रांनो आहे विदर्भालाच हे जे टेन्शन खांदेसला सुद्धा अर्ध्या भागात जास्त टेन्शन आहे खांदेचं टेन्शन जे आहे हे खाली खाली विदर्भात सर्कल आहे विदर्भाच्या सर्व तालुक्यांना धाक आहे पण गार्बेजचा जोरडा आहे तो मध्य विदर्भ भागामध्ये बनलेला आहे उद्या पाऊस आहे तुळजापूरला देखील मध्यम पाऊस सुरू होणार आहे तर आणखी बदनापूरला देखील पाऊस आहे मित्रा सग जालना जिल्हा सगळ्या म्हणल्यानंतर सगळा विषय आला मित्रा भोकरदन वगैरे सगळे भाग आले गारपीट आहे सुनील कालेसर बुलढाणा जिल्ह्यामध्ये भागांमध्ये ह्या रड्यावर बनेल सरळ सरळ खामगाव साईडकडे जास्त प्रमाणात मॉ मॉडेलनुसार व्यक्त होते पण तालुका बदलू शकतो बुलढाणा पाडळी परिसर देखील पावसाच्या होते आहे सांगलीला गारपिटीची भीती नाही मित्रा सांगलीला सांगलीला फक्त मध्यम पाऊस राहील उत्तर भाग विशेष वर्ध्यामध्ये देखील उद्याच पाऊस सत्तावीस तारखेला संध्याकाळपर्यंत सक्रिय होईल सकाळपासून वातावरण हे बदलेल जालना भाटेपुरी एरियामध्ये देखील पावसाचं आगमन उद्या सुरू आणि उद्यापासून राज्यामध्ये मोठ्या पावसाचे संकेत आहेत विदर्भ मात्र बऱ्याच ठिकाणी ऐंशी टक्के पार करणार आहे विदर्भाचा जो रडार आहे तो विदर्भाचा रडार हा चांगल्याच पद्धतीनं डब्ल्यू डी आणि बंगालच्या बापशिपामुळे हा वाढलेला आहे मित्रांनो धारवा यवतमाळ गारपीटची रडार नाहीये मात्र पावसाची शक्यता मोठी आहे अजय निमक सर मंठा देखील पाऊस वाघमारी सर उद्यास दाखल होते उद्या, उद्या पहाटे हलक्या सरींना सुरुवात होईल उद्याची सत्तावीस तारीख ही पावसाला सुरुवात करणारी आहे भोकरदन तालुक्यातील जवखड ठोंबरे आपला देखील मेसेज मी वाचला आहे पावसाचे देखील दे अपडेट तुम्हाला आहे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे मेकर लोणार परिसर मोठ्या पावसाची शक्यता आहे शिषराव गारपेड सर गारपिटीचा रडा तुमच्या भागांमध्ये यावर येऊन पोहोचलेला आहे मध्यम हारबरेवानी गाडी तर काही ठिकाणी एक दोन ठिकाणी मोठ्या गाडी पडतील पण सहसा तुमचा जो भाग आहे तो वाचण्याची देखील रडारवरती चांगल्या पद्धतीने आहे त्यामुळे थोडा गुड न्यूज तुम्हाला आहे सो हो सर धुळ्याचा पाऊस जो आहे तो